हे दरिद्री, कर्मदरिद्री लोक आहेत. हगवणे कुटुंब खरंच एवढं भयान पद्धतीने सुनांवर अत्याचार करतात. जेव्हा हे कसपट्यांकडनं ऐकलं तेव्हा लाज वाटली की आपण या समाजात समाज सुधारण्यासाठी काम करतोय, आपल्यासोबतचे कार्यकर्ते, पदाधिकारी घरी अशा पद्धतीने वागतायत. परंतु लक्षात घ्या, जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत या गोष्टीवर आपण बंधनं कशी घालू शकतो? तर नाही घालू शकत. पण ज्या वेळेला समोर आलं त्यावेळी तातडीने जे बाळ आहे तेव्हा मला एक आई म्हणून वाटलं की मुलगी तर आपण नाही आणू शकत, पण बाळ आणू शकतो. आणि त्यानुसार त्या बाळाला तातडीने, हे बघा, काही यंत्रणा आम्ही आमच्या हलवल्या. मी स्वतः वकील आहे, मला माहिती आहे. पोलीस जरी कायद्याच्या चौकटीत काम करत असले तरी न्याय देताना स्वतः काही जर गोष्टी बेकायदेशीर पद्धतीने कराव्या लागल्या तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याची ती तयारी असते. कारण का त्या बाळाला त्या आजी आजोबाकडे देताना जे काही समाधान मला वैशाली नागवडेंना, बाबा पाटीलला मिळाले ते कशातही मोजता येत नाही. राहिला हुंडाबळी, 21व्या शतकामध्ये तुम्ही हुंडाबळी होऊच कशा शकतो? तर गर्भ श्रीमंत असलेल्या कर्मदरिद्र्या लोकांनी पैशासाठी आपली जी पोरं विकायला काढली आहेत ना, त्याच्यावर बंधन आणणं गरजेचं आहे. वैष्णवीचा मृत्यू झाला, सॉरी, वैष्णवीने आत्महत्याला प्रवृत्त झाल्यामुळे आत्महत्या केली, पण त्याच्यातच ती मयुरी, तिची जाव वाचली ना हो. तिने जास्त नाही, थोडं डेअरिंग केलं, पोलीस चौकीत गेली. तिला तिचा नवरा नाही, पण तिला सासरा, ती करिश्मा, ती सासू, तो शशांक मारायचे. ती तातडीने तिथे गेली. त्यांच्या लक्षात आलं ही डायरेक्ट न्यायव्यवस्थेकडे जातीये, त्याच्यापेक्षा हिला हातच लावायला नको. आणि त्याच्या उलट बिचारी वैष्णवी प्रेमविवाह केला, ज्याच्याशी स्वप्नातली लग्न आयुष्य रंगवलं, तो नालायक निघाला, हावरट निघाला, लोभी निघाला. गाडी म्हणजे काल कसपटे दादा म्हणले की ताई, मी माझ्या लेकीला ती फॉर्च्युनर गाडी दिली, तरी माझ्या लेक पोरीला उबेर आणि रिक्षामध्ये पाठवायची. काय वाटलं असेल हो त्या बापाला? हा, वंशाचे दिवे तुम्ही स्मशानातील माती घालून जन्माला घालता नवस मागून मागून, आणि ती पोरं विकायला ठेवून लोकांच्या लेकीबाळी मारता. हगवणे सारख्याला 100% हुंडाबळीमध्ये मी वकील म्हणून सांगते, जे इव्हिडन्स आणि ज्या गोष्टी आहेत, शिक्षा लागणार.
परत पुन्हा वैष्णवी होऊ नये म्हणून तुम्हाला, आम्हाला, मुलींच्या आई वडिलांना, मुलांच्या आई वडिलांना कठोर पावलं उचलावी लागणार आहेत. दरवेळी मुलीच्या आईला समजवायचं, मुलीच्या आई आपल्या पाया पडतात, म्हणजे कसपटेंनी एवढं देऊन सुद्धा ते पाया पडायचे. म्हणजे चांदीची लक्ष्मी पाहिजे त्या हगवणे बाईला, घरातली जिवंत लक्ष्मी तुला नकोय, तुला चांदीची लक्ष्मी पाहिजे. मग तिला आता चांदीच्याच दोराच्या याच्यामध्ये फास द्यायचा, म्हणजे तिला कळेल. कारण का हे संपलं पाहिजे हो. आणि मुलीच्या आई वडिलांना नाही मी आता समुपदेश करणार, आता मुलांच्या आई वडिलांना करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचा मुलगा जेव्हा वंशाचा दिवा जन्माला घालता, त्याचं आयुष्य चांगलं होण्यासाठी जेव्हा दुसऱ्याच्या मुलेकी करून आणतात, त्यांना सुखाने जगू द्या. की पिंकी ताईच खरी सूत्रधार आहे. पिंकीनीच जी सासू त्या मयुरी जगताप म्हणजे तिच्या मोठ्या वहिनीशी चांगली वागत होती. काल मयुरीनी सांगितलं, अख्ख्या महाराष्ट्राला मीडिया समोर सांगितलं की सासू तिच्या लिगामेंट तुटला म्हणून हे करत होती, तिला जेवण वगैरे देत होती. तर पिंकी सांगायची तू कशाला तिचं करते, काय करते. म्हणजे हगवण्यांची पिंकी ही म्हणतात ना, म्हणजे तिने अख्खं घरदार संपवलं. तिची वृत्ती जी होती की तोंडावर थुकणे, वहिनींना शिवीगाळ करणे, पिंकी सारखी भिकारी राजेंद्र हगवणेंनी का जन्माला घातली मला तेच म्हणजे खेदानी म्हणावं लागेल. कारण का जरी पिंकी महिला असली, एका महिलेने दुसऱ्या महिलेशी वागण्याचं ताडतंत्र महिलेला समजतं, पण या पिंकीला माज होता. पिंकीचा सो कॉल्ड बॉयफ्रेंड निलेश चव्हाण याची आम्ही माहिती घेतली. तर निलेश चव्हाणचं सुद्धा त्याचं जे काही लग्न झालेलं होतं ते डिवोर्स झालेला आहे. त्यांनी बायकोला पहिला त्रास दिलेला होता. आता पिंकीच्या बॉयफ्रेंडनी ते बाळ पिंकीनी मला वाटतं अटक झाल्यानंतर त्याच्याकडे दिलं. त्या निलेशला अक्कल पाहिजे होती की आपण हगवण्यांच्या मित्र परिवारामधले आहोत, हे बाळ कसपट्यांच्या हाती द्यायला पाहिजे होतं. पण त्यांनी तो त्याला वाटलं तो मोठा महाराष्ट्राचा भाई, आणि मग त्यांनी त्या कसपट्यांवरती दादागिरी केली, त्यांना बंदूक हे केली. मी कालच कसपट्यांना सांगितलं होतं की तुम्ही याच्याबद्दलची जाऊन तक्रार वारजे पोलीस, कारण का ती हद्द वारजे पोलीस स्टेशनमध्ये येते, तुम्ही वारजे पोलीस स्टेशनला त्याची तक्रार करा. त्याप्रमाणे ती तक्रार झाली, तो गुन्हाही दाखल झाला. आणि कसपट्यांचं जे बाळ नातू आहे तो निलेशनी त्या पवळ्यांकडे दिला. पवळे जरी हगवण्यांचे कोण चुलत बिलत भाऊ असले, कायद्याने त्यांना बाळ ठेवण्याचा अधिकार नाही. त्यांनी तातडीने ते बाळ हे तसं आम्ही त्यांना सांगितलंच होतं, जर आम्ही तुमच्या घरातनं बाळ घेतलं तर जी कोणी फॅमिली आम्हाला सापडेल त्यांच्यावर कठोर कारवाई करणार, त्यांना सोडणार, मग सामदाम दंडभेद. मग कारण का जर तुम्हाला लहान लेकराचा जीव कळत नसेल, वैष्णवीला आधीच गमून बसले, बाळ नव्हतं गमवायचं. म्हणजे हगवण्यांच्या नातेवाईकांना मला म्हणते, अहो तुम्ही त्यांचे नातेवाईक जरी असले तरी सत्सद विवेक बुद्धी आहे ना, तुम्ही ते बाळ द्यायचं होतं कसपट्यांच्या ताब्यामध्ये.
बघितलं असतं कसपट्याने हगवणे त्यांनी त्यांच्या परिवारामध्ये कायदेशीर पद्धतीने बघितलं असतं, सामोपचाराने बघितलं असतं का कसं त्यांनी बघितलं असतं ना. बाकीच्यांनी कसपटेंवर रोख दाखवण्यासाठी, कसपट्यांना भीती दाखवण्यासाठी हे सगळे प्रकार केलता. हगवण्यांचा तो माज होता, तो माज महाराष्ट्राच्या महायुतीने तर उतरवला, तुम्ही मीडियाने उतरवला आणि याच्या पुढे ही वैष्णवी अशी परत घडता कामा नये याच्यासाठी खूप मोठं आपल्याला काम करावं लागेल आणि सतर्क राहावं लागेल. पोलीस यंत्रणेला सतर्क राहावं लागेल. पोलीस यंत्रणा जर ते पोलीस खात्यातले कोणतरी नातेवाईक आहेत म्हणून जर मदत करणार असतील तर मग जे मदत करतील त्यांना निलंबित करण्यात येईल, कारण का तुम्ही सरकारी नोकरीवर आहात, कर्तव्यात कसूर करता कामा नये आणि ती होऊन देणार नाही. आता ठीक आहे, मी वकील आहे, मला या सगळ्याच्या गोष्टी माहिती आहेत म्हणून मी बोलतेय, परंतु तुमच्या माध्यमातून मला सांगायचंय, मुलींना खचू नका, मुलींच्या आई वडिलांनी खचू नका. ज्यावेळी हा त्रास जाणवेल सक्षमतेने योग्य यंत्रणेकडे तक्रार करा. त्यांनी नाही केली तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. त्या यंत्रणा पोलीस स्टेशननी नाही तक्रार घेतली तर एसीपी ऑफिस आहे, एसीपी ऑफिस नसेल तर डीसीपी ऑफिस आहे, मंत्र्यांचे मेल आहेत तुमच्याकडं, त्या त्या विभागाचे मेल आहेत आणि आमच्यासारख्या भगिनीही तुमच्यासाठी इथे तत्पर आहोत. आम्हाला कॉल करा, पण खचून जाऊन आत्महत्या करू नका. केसमध्ये सुशील हगवणे म्हणजे तिचा नवरा हा पीडित असू शकतो ना, पण मयुरीच्या केसमध्ये नाही नाही मयुरीच्या म्हणजे ती बायकोच्या केसमध्ये की मोठ्या सुनेला तो त्रास दिला, तो तिच्याशी बायकोशी चांगला वागत होता, ती म्हणली माझ्या नवऱ्याला स्वतः उपाशी ठेवलं वगैरे, ते मयुरीच्या केसमध्ये. वैष्णवीच्या केसमध्ये सुशीलने आई वडिलांची भावाची साथ नव्हती द्यायची. स्पष्ट सांगायचं, हा अन्याय करायचा नाही, नाहीतर नाही. या गोष्टी ऑन रेकॉर्डवर याव्या लागतात. मयुरीची केस वेगळी आहे, वैष्णवीची केस वेगळी आहे. निश्चितच सुशीलनी काय त्रास दिलाय हे कसपट्यांनी तक्रार केलेली. मयुरीला नसेल त्रास दिला बायको म्हणून, थोडासा हगवण्यांच्या घरामध्ये एखादा 10% चांगला गुण असलेला तो सुशीलमध्ये असू शकतो, परंतु तोच सुशील जर शशांकचं ऐकून वैष्णवीला मारहाण केली असेल, शिवीगाळ केली असेल, डॉमेस्टिक व्हायलन्स केला असेल, तर ती तक्रार दाखल होऊन तिच्या नवऱ्यावर कारवाई होणारच ना. मग तिच्या नवऱ्याने त्यावेळेला माझ्या भावाच्या बायकोला त्रास देतात म्हणून स्वतः जाऊन तक्रार द्यायची होती आई वडिलांच्या विरोधात, बहिणीच्या विरोधात, तर सुशील निर्दोष आपण मानलं असतं. मयुरीच्या स्टेटमेंटवरनं वैष्णवीच्या विषयामध्ये सुशील निर्दोष आहे असं नाही हे होणार. मग त्या त्यावेळी ते त्या गोष्टी होणं गरजेचं होतं, कारण का मयुरी जगतापचे म्हणजे हगवणेचे जे काही म्हणणं होतं की बाबा सुशील नकार द्यायचा, मग त्याचा उदरनिर्वाह बंद करायचे, त्याला मानसिक टॉर्चर करायचे काय? शेवटी पुरुष आहे, पुरुषाला जर कळतंय की आपले आई बाप नाही आहेत योग्य, चटणी भाकरी खाऊन संसार कर. मर्द म्हणून जन्माला आलेत ना, मग सांभाळा की, कशाला बापाच्या प्रॉपर्ट्या पाहिजेत? स्वतः कष्ट करा, आपल्या बायकोला सांभाळ. जिथं बंगल्यात सांभाळत होता एका रूम मध्ये सांभाळशील, याच्या पलीकडे काय होणार आहे? या सगळ्या गोष्टी प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी आणि नैतिकता जागृत ठेवली पाहिजे ना. पण पुन्हा सांगते, वैष्णवीच्या विषयात सुशील सुद्धा तितकाच जबाबदार आहे, कारण का त्यांनी त्याच्या आई वडिलांना, भावाला आणि बहिणीला तिला त्रास, आत्महत्या प्रवृत्त होण्यासाठी जे काही कृत्य केलेले आहेत त्याच्यानुसार कसपट्यांनी ती तक्रार दिलेली आहे.
मयूर.
नक्कीच महिला आयोग हे महिलांच्या सक्षमतेसाठी, सुरक्षतेसाठी, त्यांच्यावर झालेल्या अन्यायातनं त्यांना त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी महिला आयोगाची स्थापना आहे. आणि जर महिला आयोगाने कर्तव्यात कसूर केला असेल तर मला खात्री आहे की आमचे अजितदादा, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे एकनाथजी शिंदे साहेब त्याच्यावर कारवाई करतील. कारण काय, समाजातून अनेक आयोगाबद्दलच्या जर तक्रारी येत असतील आणि मी माझ्या पक्षाच्या त्या आहेत म्हणून बाजू घेणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही. आयोगाच्या कर्तव्यात कसूर झाले असेल तर त्यांच्यावरही ती कारवाई करण्यात येईल.